नमस्कार, आपण पाहत आहे भांडाफोड न्यूज. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. भांडाफोड न्यूज, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मुखेड तालुक्यात प्रेमसंबंधातून तरुणाची हत्या. सत्तावीस ऑक्टोबर नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील एका एकवीस वर्षीय तरुणाची प्रेमसंबंधातून निर्घृण हत्या करण्यात आली, हे उघडकीस आलंय. या संदर्भात पोलीस अधिक तपास करतात. मिळालेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातील एका तरुणाचे कर्नाटकातील एका विवाहित महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधातून ही घटना घडली. महिलेच्या नातेवाईकांनीच तरुणाला बेदम मारहाण करून ठार मारलं असा आरोप करण्यात येतोय. हैदराबाद इथं उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलाय. आरोपींच्या शोधासाठी पथकं तैनात करण्यात आले. गोणेगाव येथील विष्णुकांत पांचाळ, वय वर्ष एकवीस, या नांदेडमधील तरुणाचे कर्नाटकातील नागमपल्ली येथील एका विवाहित महिलेसोबत प्रेमसंबंध होते. या प्रेमसंबंधाबद्दल माहिती मिळाल्यानंतर सदर महिलेच्या नातेवाईकांनी विष्णुकांतला नागमपल्ली इथं बोलावलेलं होतं. तिथं पोहोचल्यानंतर आरोपी गजानन व अशोक यांनी त्यांच्या काही साथीदारांसोबत मिळून विष्णुकांतच्या हातपाय बांधले. तसंच नंतर विष्णुकांतवर अमानुष अत्याचार करत निर्दयीपणे बेदम मारहाण करण्यात आली. यावेळी त्याच्या शरीरावर गरम चटके देऊन छळ करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.